विधानभवनात तुंबळ हाणामारी, आव्हाड पडळकर समर्थक भिडले, सुरक्षेवर प्रश्नचिन्ह. मुंबई. महाराष्ट्र विधानभवनाच्या लॉबीत आज सायंकाळी घडलेली घटना लोकशाहीची प्रतिष्ठा डागाळणारी ठरली. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट नेते जितेंद्र आव्हाड व भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांच्या समर्थकांमध्ये थेट लॉबीत तुंबळ हाणामारी झाली. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे उपस्थित आमदार आणि पत्रकारांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. घटनेला पार्श्वभूमी आहे ती काही दिवसांपूर्वीच्या वादाची. विधानसभेच्या परिसरात आव्हाड यांनी मंगळसूत्र चोर असा टोला पडळकरांना उद्देशून लगावला होता. या प्रकारानंतर पडळकर संतप्त झाले होते. बुधवारी दोन्ही नेत्यांमध्ये गेटवर बाचाबाची झाली. त्याच वादाला आज क्लायमॅक्स मिळाला, जेव्हा पडळकरांच्या एका समर्थकाने आव्हाड यांना धमकी दिली आणि नंतर थेट लॉबीत दोन्ही गट भिडले. कपडे फाटेपर्यंत जोरदार मारामारी झाली. या झटापटीत आव्हाड यांचे कार्यकर्ते नितीन देशमुख यांना मारहाण झाल्याचे सांगितले जाते. अचानक झालेल्या या प्रकारामुळे लॉबीमध्ये गोंधळाचे वातावरण निर्माण झाले आहे. उपस्थित लोकप्रतिनिधी व पत्रकार सुरक्षित स्थळी धावताना दिसून आले. या प्रकाराची गंभीर दखल घेत विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी संबंधित घटनेचा सविस्तर अहवाल मागवला आहे. तसेच या घटनेनंतर विधानभवनातील सुरक्षा व्यवस्थेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. लोकशाहीच्या मंदिरात घडलेली ही घटना अत्यंत लाजिरवाणी असून राजकारणातील शिष्टाचार आणि जबाबदारीची नव्याने चर्चा सुरू झाली आहे. S9TV news Nashik प्रतिनिधी योगेश गांगुर्डे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.